पाणी नाही पाणी नाही.
लगेच पाणी वर काय?
आ.
लगेच पाणी ठेवले वर.
नमस्कार दादा, गजानन दादा, खूप खूप स्वागत आहे. कशा आहात? रामकृष्ण हरी. या चहा घ्यायला. घ्या घ्या, चहाच घ्यायचा आता मला पण. काय चाललं? खूप दिवसांनी आले, कशा आहात? पाऊस आहे का? आमच्या गावाला पाऊस झाला बघा. नाही. गावाकडे चालू आहे, इकडं आभळ आले पण नाही आहे पाऊस. पण गावाकडं सध्या चालू आहे. तब्येत कशी आहे आता?
तीन जण आहेत, बोला. पाऊस नको आहे, हळद वाळू घातली हो का? हो, मग पाऊस नको. किती हळद दादा? आत्ता ठणठण आहे, बरं झालं, छान छान. असंच मस्त राहा. मस्त राहा. हळद किती आहे आता? चहा चहा चहाच घ्यायचा आहे. Thank you. एक नंबर लाईक केली. पाच एक एकर मग बरीच आहे ना. तुझा झाला का चहा? Cadbury Cadbury Cadbury. आमच्याकडे कसं ऊन पडलंय. उन्हाने तर नको नको केलंय. पेढ्याच्या वाटीच्या पण तुलाच दिल्या काय? <laughs> हा, कॅडबरी ना, पेढ्याच्या वाटीचे पण मलाच दिली का? लाडू पेढा. या वर्षी घडी नाही लावली हळदीची का दादा? हळदीची घडी नाही लावली ना?
वातावरण तर पावसासारखंच झालंय, पण काय होते काय माहिती. हाय अभिमन्यू दादा, नमस्कार, कशा आहात? या चहा प्यायला आता. चहा करते आता. येड्याचं म्हणायचं कोणाला समजायला नको. <laughs> पाऊस आहे का गावाकडे? आहे ना पाऊस अभिमन्यू दादा? गावाला आहे ना पाऊस? आज दिदी आली माझी गावाला. मग अशी फोन आला होता तेव्हा म्हणली पातळीमध्ये पाऊस आहे. इकडं नाही बघा पाऊस, बघा कसं ऊन पडलंय. ऊन खूप आहे, बाहेर निघायला पण इच्छा नाही. हो ना बाबा, लईच ऊन आहे. ऊन आणि काही जाम. गावाकडं आहे का पाऊस? शीतलताई साहेब, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आकाश दादा, त्या दिवशी मी विचारत होते कधी आले कधी आले, पण तुम्ही काय परत रिप्लायच नाही दिला. दुसरा लाईक डन. तावरे दादा नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. आज मी दौऱ्यावर आहे, शहागड गेवराई जालना. हा होय, कधी गेला?
कोण ताई साहेब तुम्हाला? काळूराम दादा साहेब रामकृष्ण हरी. कधी गेला? काय चाललं ताई साहेब? मस्त चाललंय आकाश दादा. अहो मी त्या दिवशी तुम्हाला विचारत होते, तुम्ही म्हणले ना आळंदीला आलो, तेव्हा विचारत होते मी की कधी आले असं विचारत होते, पण तुम्ही परत रिप्लायच नाही दिला. मी लाईव्ह घेतली होती बघा. नाही तायडे रूमवर आहे, नाही तर लग्नाला नुसता नसता गेला का? कोणाचं लग्न होतं? नमस्ते दादा. तावरे दादा म्हणतात हो ताई साहेब. मग तेच मी म्हणलं ना. काळूराम दादा, आकाश दादा नमस्कार. हवाच येईना बाबा, हवा बंद झाली लई. हवा बंद झाली हवा. नमस्ते दादा, आज हळद आहे ना काकाच्या मुलाला. अरे देवा, मग तू इथंच का? दीदी गेली बाबा आज लग्नाला, काय सांगावं. मी गेले कामाला आणि पाठीमागे गेली. मी जाणार आहे परवा, प- सोमवारी. लग्न लग्न. दीदी गेली आज, नवरदेव आला होता न्यायला, मावस भाऊ. तावरे दादा काय चाललंय? आकाश दादा चहा पाणी झालं का? बोला. हो आहेत सर्व घरचे, जाऊ दे ना मग, आपल्याला नाही कुठं चान्स. जाऊ दे बाबा, तुझं एक खरं लयच अवघड झालंय. खरंच चान्स नाही, अवघड अवघड.
बाई ताई शेळीकडे हो का? आ! आ! पुढून या ना, पाण्याची गाडी आली, पुढून या ना. हा इथून इथून इथून. नऊ ए नऊ नऊ ए नवा नवा. हा
कोणी
काय पाण्यावाला?
कोणी कुठं गेला? आला खाली.
हा पुढून आलाय. पाणी नाही ना आपल्याला.
बोलव, आलाय कुठे?
काय पुढून आलाय. काय नवा उठ, पाणी घे आपल्याला.
ए पोरा, उठना, पाणीवाला आलाय. बाटली ना.
काय मोकळा चालला काय?
मोकळा चाललाय खाली.
धर धर रे. पाणी आलं, पाणी येऊन नाही लाजे. थांबा एक मिनिट, एक मिनिट, आता पैसे काढायचे. धर.
तू बघितलं होतं ना तायडे काल टेटसला? हा रे, टेट होता बरोबर. वडील बाहेर गेले आहे ताई, पाणी विकत, लाईट सगळं विकत. हो ना तावरे दादा, आता विलाज नाही, काय करता. आणि हे बोरचं त्याचं प्यायला नाही ना चांगलं, सगळं विकत, काही फुकट नाही. एका माणसाला दोनशे रुपये रोज पडतो राहायला. बघा मग, रोजचे दोनशे रुपये त्याचा खर्च. विलाज नाही विलाज, काय करायचं शाळेसाठी, लेकरांच्या शाळासाठी धडपडणं लागतं काय. आणि इथलं बोरचं पाणी काही लई चांगलं नसतं ना प्यायला, सगळं क्षार त्यात उतरत घाण. आमचं बरं आहे मग. हो, गावाकडं किती पण पटीने बरं असतं खरंच तावरे दादा. गाव ती गाव, गावासारखं कुठंच नाही. शहरी जीवन सगळ्याला वाटतं चांगलं चांगलं, पण काही चांगलं नाही. देवळात गेल्याशिवाय देव दिसत नाही, तशी गंमत आहे शहरची. म्हणायला सावली असती. टायमिंग टू टायमिंग, सकाळी दोन मिनिटं जरी लेट झालं ना तरी पण लगेच गेट बंद होतं. अवघड आहे लई. गावा गाव गावची माणसं, गावचं प्रेम हे शहरात कुठंच नाही. शहरात जवळ कोणी राहिलं आणि जर हे होत असेल तर कोणी कोणाला बोलत नाही. तसं गावात स्टँडपासून घरापर्यंत गेलं तर कधी आला कधी आला कधी आला असं होतं. हं.
कट झाला. अवघड असतात गोष्टी, काय करायचं. या चहा प्यायला जाऊ द्या. प्रत्येकाचं जीवन सारखं नसतंय, हे तर आहेच. आज आमची दिदी गेली पण आम्हाला करमना. चार जण आहेत, बोला दादांनो, या चहा घ्यायला. कशा आहात सगळे? अय, कुणी बाटली फेकली रे?
मी सांगते
मग काय लोटी आणली काय?
मग
दीदी गेली आमची करमना. हा, पेरू होते.
हो का?
हा. त्याला त्या दिवशी मग दिदी नाही या मला गावाकडे करमत नाही, आता काय करतो काय माहिती, कशी गेली कोणाशी. कुठं? हा ना, करमना लय.
आता
ते त्याची चुलत बहीण आहे ती. आणि ते लय जपत तिला, दिदीला. आणि मग गेली आणि आम्हाला करमना.
आता
असलं की येड्यावानी करतात इकडून तिकडून. मग मला म्हणले, फोन लावला तर म्हणले बरं झालं ना, तुम्हाला पण लय कंटाळा आलता ना मग चालल्या.
पाक केला
हा. म्हणली बाई.
नाही नाही, कवाच नाही कवा गेली बाबा. आणाय गेल्यावर मग मी आणि म्हणजे पण चांगलं लग्न आहे, पाहुणे रावळे आणि माहिती
पाहुण्या रावळ्या वाईट होते.
हा.
कोणाच्या
मामा खरंच, मामा मावशी, अं, आई गेली पण त्यांनी म्हणजे मला तरी नाही आठवण दिलं. बाकीच्या बहिणीला त्यांच्या असा लय लळा नाही त्यांना आधी. मी कशी लहान एक दीड वर्षाची ना तशी राहिले त्यांच्यापाशी. त्याच्यामुळं त्यांना ते संसाराची बी याची बी सगळी बी काळजी लागल्यावर येते गोष्टी. मग काय करू, सोमवारी जाईन. सोमवार जाऊन मंगळवारी काय करू, मग डायरेक्ट जाईल. बुधवारी जाईन आणि गुरुवारी येईन. सांगावं लागेल. एवढंच लग्न आहे. कोरोनाच्या काळात एकाचं लग्न झालं आणि त्या लग्नाला जाणं नाही झालं. याच्या बापाला लावलं होतं मामाला त्याच्या आपल्या, आणि आमचं झालंच नाही लग्न. मग त्यामुळे झालं. आता या पोराच्या परीक्षेमुळं त्याची आई राहिली, तिथली लग्न. सोमवार ती पण सोमवारीच आहे. मी हा. हा, लांब नाही लई. दोन तीन तासाचा रस्ता. चहा पाणी.
हो, कपडे धुतले.
लय उशीर केला.
कपडे
चालला होता पाण्यावाला, मी आवाज दिला, म्हणलं पाणी बाबा रे घ्यायचंय आम्हाला. हॅलो. काही नाही, बसले रे, बोल ना. हो. काय पण सांगशील खरं. पैसे सोडून बोल बुवा. सध्या मी नाही लग्न आणि ते तुला माहिती आहे. हा. आता मला लग्नाला जायचं बाई, तिथे गेली आज लग्नाला, आता मला जावं लागल ना. सोमवारी लग्न नसतं म्हणजे कोणतं झालं असतं.
कोण? काय? हा होय.